मंडळी, काल रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघातील खर्डा येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याला शरद पवारांनी हजेरी लावली. त्यावेळी रोहित पवार यांच्याबद्दल बोलताना sharad pawar, रोहितची पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी होती आणि आता त्यानंतरची वर्ष ही महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी असतील आणि त्याची ही महाराष्ट्राची सेवा महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल अशी असेल असं म्हणत रोहित पवारांच्या आगामी मंत्रिपदाबाबत सूचक वक्तव्य केलं. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. शिवाय त्या कार्यक्रमात शरद पवारांनी स्वतःचा राज्यमंत्री ते मुख्यमंत्री असा प्रवास सांगत एक प्रकारे रोहित पवार यांना मुख्यमंत्री पदापर्यंत नेण्याचा प्रवास तर सांगितला नाही ना, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. शरद पवारांच्या या वक्तव्यानंतर आता रोहित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार का अशा चर्चांना उधाण आलंय. म्हणजे या संदर्भात आम्ही काही राजकीय जाणकारांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हे सांगितलं की रोहित पवार यावेळी मुख्यमंत्री होतील याची शक्यता कमी दिसते, पण जर आघाडीची सत्ता आली तर त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं ही मात्र शक्यता आहे. पण दुसरीकडं राजकीय जाणकारांचं असंही मत आहे की काल शरद पवारांनी रोहित पवारांबद्दल संभाव्य मंत्रिपदाचं वक्तव्य करून कुठेतरी त्यांचा या निवडणुकीतील विजयाचा मार्ग सोपा करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतोय. म्हणजे एकंदरीतच शरद पवारांनी या विधानसभेला रोहित पवार यांना कर्जत जामखेडमधून निवडून आणण्यासाठी सध्या तीन डावपेच टाकल्याचं दिसून येत आहे. मंडळी, कोणते आहेत पवारांचे ते तीन डावपेच हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कालच्या कार्यक्रमात शरद पवार म्हणाले की माझी पाच वर्ष आमदार म्हणून गेल्यानंतर सत्तेचं एक नाही तर दुसरं ठिकाण मला मिळत गेलं. मी गृह खात्याचा राज्यमंत्री झालो, कृषी खात्याचा मंत्री झालो, सुरुवातीच्या काळात राज्यमंत्री राहिलो. वसंतदादांचं सरकार गेल्यानंतर मी स्वतःच मुख्यमंत्री झालो. केवळ एकदाच मुख्यमंत्री झालो नाही तर चार वेळेला मुख्यमंत्री झालो. हा घटनाक्रम सांगितल्यानंतर त्यांनी रोहित पवारांनाही आगामी काळात मंत्रिपद मिळू शकतं असं सूचक वक्तव्य केलं. मंडळी, त्यांच्या त्या विधानाचे आता वेगवेगळे अर्थ लावले जात आहेत. पण शरद पवारांनी मात्र रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून पुन्हा एकदा जिंकून आणण्यासाठी हा गेम प्लॅन आखलाय असं राजकीय जाणकार सांगतायत. तर रोहित पवार यांना निवडून आणण्यासाठी पवारांनी आखलेल्या गेम प्लॅनचा पहिला मुद्दा म्हणजे राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली तर रोहित पवार यांना मंत्रिपद देऊन कर्जत जामखेडसह नगर जिल्ह्याला विकासाबद्दल आश्वस्त करणं. मंडळी, रोहित पवार हे कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये याच मतदारसंघातून भाजपचे नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री राम शिंदे यांचा पराभव केला होता. एका हेवीवेट नेत्याचा केलेला पराभव हा त्यावेळी त्यांच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा ठरला होता. पण मंडळी, गेल्या पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे.
शिवाय सध्या भाजप असू दे किंवा रोहित पवार यांचे मतदारसंघातील विरोधक असू देत, या सगळ्यांनीच यावेळी रोहित पवार यांना इथून हरवण्यासाठी जोरदार तयारी केलेली दिसते. शिवाय राष्ट्रवादीचेच काही कार्यकर्ते हे सुद्धा रोहित पवार यांच्यावरती पूर्णपणे खुश नसल्याचं चित्र मतदारसंघात दिसून येत आहे. त्यामुळे पवारांनी सर्वसामान्य जनतेला तुम्ही जर रोहितला यावेळी निवडून दिलं तर रोहितला मी मंत्री करतो आणि तो मंत्री झाल्यावर तुमच्या भागाचा चांगला विकास होईल अशी या मतदारसंघातील लोकांना आशा दाखवली आहे आणि त्याद्वारे रोहित पवारांचा विजयाचा मार्ग सोपा केलाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पवारांच्या गेम प्लॅनचा दुसरा मुद्दा म्हणजे रोहित पवारांविषयी जनमत तयार करून त्यांच्या विजयासाठी पॉझिटिव्ह वातावरण तयार करणं. मंडळी, गेल्या काही काळापासून अशीही चर्चा आहे की यावेळी कर्जत जामखेडमधून रोहित पवार यांच्या विरुद्ध कदाचित अजितदादा किंवा अजितदादा यांच्या घरातील कोणीतरी व्यक्ती, जसं की त्यांची मुलं पार्थ किंवा जय यापैकी कोणीतरी एक यावेळी निवडणूक लढवेल आणि तसं झालं तर रोहित पवारांना ही निवडणूक अवघड ठरण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींची शरद पवारांना जाणीव आहे, म्हणून तर त्यांनी विरोधकांचा निर्णय होण्याआधीच आपण रोहित पवार यांना भविष्यात मंत्री करून त्यांच्यावर मोठी जबाबदारी देणार आहे असं सांगून इथल्या जनतेमध्ये रोहित पवारांच्याबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विरोधकांनी उचल खायच्या आधीच त्यांना नामोहरण करायचं अशीही यामागे शरद पवारांची खेळ असल्याचं समजतंय. त्यानंतर रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी आखलेल्या गेम प्लॅनचा तिसरा मुद्दा म्हणजे पवारांची पूर्ण ताकद रोहित पवार यांच्या मागे आहे हे दाखवून देत कार्यकर्त्यांना उमेदीनं सक्रिय ठेवणं. मंडळी, नुकतंच कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर राळेभात यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. राळेभात यांचा राजीनामा आमदार रोहित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला गेला. मतदारसंघातील रोहित पवारांची एकाधिकारशाही आणि कार्यकर्त्यांशी त्यांचं अयोग्य पद्धतीनं वागणं या कारणामुळे आपण राजीनामा देत असल्याचं राळेभात यांनी त्यावेळी म्हटलं होतं. मंडळी, राळेभात यांच्यासारखंच रोहित पवार यांच्याबद्दल फारशी सकारात्मकता नसलेले अनेक छोटे मोठे नेते व कार्यकर्ते जामखेडमध्ये सध्या आहेत असं समजतं आणि याची शरद पवारांना चांगलीच माहिती आहे. यामुळेच सध्या रोहित पवार यांच्या संभाव्य मंत्रिपदाची घोषणा करून शरद पवार यांनी आपली पूर्ण ताकद आणि आपला पूर्ण विश्वास रोहित पवार यांच्या मागेच असल्याची खात्री या नेते व कार्यकर्त्यांना दिली आहे. यामुळेच सध्या रोहित पवार यांच्या संभाव्य मंत्रिपदाची घोषणा करून शरद पवार यांनी आपली पूर्ण ताकद आणि आपला पूर्ण विश्वास रोहित पवार यांच्या मागेच असल्याची खात्री या नेते व कार्यकर्त्यांना दिली आणि त्यामुळे जे काठावरचे कार्यकर्ते व नेते आहेत त्यांना चार्ज करून शरद पवार यांनी येथून रोहित पवार यांचा विजय सोपा होईल याची खात्री केल्याचं सध्या राजकीय जाणकार सांगतात. मंडळी, एकंदरीतच भाजपचे नेते राम शिंदे शिवाय अजित पवार यांच्याकडून लढू शकणारे संभाव्य उमेदवार या विरोधकांचा विरोध शमवण्यासाठी आणि त्यात स्वपक्षीय नाराज गटाला इशारा देण्यासाठी शरद पवारांनी हा सुवर्ण मध्य काढण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? यावेळी शरद पवारांच्या या डावपेचांमुळे रोहित पवारांना कर्जत जामखेडमध्ये किती फायदा होईल? यावेळी rohit pawar karjat जामखेडचे आमदार होतील का? त्यांना मंत्रिपद मिळू शकतं का? याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.